श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत या चार राशींच्या घरामध्ये पैशाचा पूर येईल. मंगल आणि बुध ग्रहाच्या कृपेमुळे होणार कोट्याधीश. चला तर मग पाहूया अशा चार राशी कोणत्या आहेत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बुध शक्तिकारक आणि मंगळ शक्तिकारक यांच्या या संगमाचा सर्व बारा राशींवर महत्त्वपूर्ण परिणाम होईल. तथापि पाच राशींसाठी हा दिवस अत्यंत शुभ राहील. दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या रात्री बुध ग्रह तूळ राशीत प्रवेश करेल. मंगळ आधीच तूळ राशीत असल्या असला तरी मंगळ आणि बुध यांच्या तूळ राशीत युतीमुळे फायदेशीर परिणाम होईल. हा फायदा सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत राहील. बुध शक्तिकारक आणि मंगळ शक्तिकारक यांच्या या संगमाचा सर्व बारा राशींवर महत्त्वपूर्ण परिणाम होईल. तथापि पाच राशींसाठी हा दिवस अत्यंत शुभ राहील. मेष राशी. मेष राशींचा स्वामी ग्रह मंगल आहे आणि मंगल आणि बुध यांच्या युतीमुळे या राशीत जन्मले जन्मल्यांना खूप फायदे होतील. याचे शौर्य वाढेल त्यांचे शौर्य वाढेल. संपत्ती आणि समृद्धी मिळवण्याच्या संधी उपलब्ध होतील. वाढलेली मानसिक शक्ती तुम्हाला माहितीपूर्ण निर्णय घेण्यास सक्षम करेल. तुमच्या कुटुंबात आणि करिअरमध्ये शांती आणि आनंद नांदेल. ग्रहांचा अधिपती बुधाचे भ्रमण भ्रमण कर्क राशीच्या लोकांना फायदेशीर योगाद्वारे अपार आनंद देईल. जुन्या समस्या सोडवल्या जातील आणि धैर्य आणि शौर्य वाढेल. व्यवसायात भरभराट होईल आणि आर्थिक लाभ होईल. मालमत्तेचा फायदा होईल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना मंगल आणि बुध यांच्या युतीचा सर्वाधिक फायदा होईल. कारण ही युती या राशीत होत आहे. तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता जे धोकादायक असू शकतात. तुमच्या व्यक्तिमत्वात आकर्षण वाढेल. तुमचे प्रेम जीवन चांगले राहील. तुम्हाला आर्थिक लाभ होईल. धनु राशी. या फायदेशीर योगामुळे धनु राशीच्या लोकांना पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळतील. तुम्हाला विविध स्रोतांकडून पैसे मिळू शकतात, परंतु अनावश्यक जोखीम टाळा. तुम्ही कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे व्यवसायात नफा होईल. मोठे ऑर्डर मिळतील. महत्त्वाच्या कामात यश मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरीत असल्यांना असलेल्यांना उच्च पद मिळू शकते. वैयक्तिक जीवनही चांगले राहील. अशा प्रकारे आपण पाहिलं की दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत या चार राशींच्या घरामध्ये पैशाचा पूर येणार आहे. मंगळ आणि बुध ग्रहाच्या कृपेमुळे होणार कोट्याधीश. आपण त्या चार राशी कोणत्या आहेत त्या देखील पाहिल्या. तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.